Hello friends, welcome ladies fashion club. आज आपण फोर्टी फोर साईजचं two piece katori blouse cutting शिकणार आहे. प्लीज आज हा तुमच्यासाठी खूप स्पेशल व्हिडिओ घेऊन आलो आहे मी. व्हिडिओ पूर्णपणे बघा. ज्यांना पण कुणाला मोठी साईज असेल, फोर्टी फोर फोर्टी साईज असेल, त्यांना कटोरी बसत नसेल तर त्यांच्यासाठी हा टू पीस कटोरीची एक नवीन पद्धत मी आणलेली आहे. हा ब्लाऊज कसा शिवायचा आणि त्याची कटिंग कशी करायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. सो प्लीज तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. कुणीही डायरेक्ट कटिंग सांगत नाही, पण मी ह्या व्हिडिओमध्ये आज तुम्हाला परफेक्ट आणि डायरेक्ट कटिंग कशी करायची ते सांगतोय. सगळ्यात आधी आपण उंची घ्यायची चौदा इंच, खालच्या बाजूला आपण एक इंच एक्स्ट्रा सोडलेला आहे मार्जिनसाठी आणि वरच्या साईडने आपण अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवलेला आहे मार्जिनसाठी. त्यानंतर आपण अडीच इंचावर मार्किंग करायची, नंतर तीन इंचावरती मार्किंग करायची, नंतर आपण साडेपाच इंच मोंढा खाली उतरवायचा आहे. हे मेजरमेंट मी तुम्हाला चाळीस ते चव्वेचाळीसपर्यंत जे माप आहे त्याच्यासाठी सांगतोय. शोल्डरचं आणि आर्महोलचं माप जे आहे ते एकदम सारखं ठेवायचं आहे, मी ठेवतो तसंच तुमच्या ब्लाऊजची फिटिंग एकदम परफेक्ट येईल. त्यानंतर आपण छातीचा चौथा भाग म्हणजे फोर्टी वरती आपलं अपर चेस्ट चाळीस आहे तर चाळीसचा चौथा भाग दहा इंच आणि कमरेचा चौथा भाग म्हणजे अडतीस इंच कंबर आहे तर साडेनऊ इंच आपल्याला खाली कमरेचं मेजरमेंट ठेवायचं. त्यानंतर आपण टक्ससाठी खालच्या बाजूने अर्धा इंच ते एक इंच एक्स्ट्रा सोडल्यानंतर आपण फिटिंगसाठी पुढे दीड इंच इथे ठेवणार आहे. हे बघा, आपला इथे टक्स येणार आहे छोटासा. कधी कधी काय होतं, कमरेचं माप आणि छातीचं माप सारखं असेल तर टक्स खूप छोटा येतो. कमरेच्या मापात आणि छातीच्या मापामध्ये अंतर असेल तरच टक्स मोठा घ्यायचा आहे, अन्यथा टक्स छोटा ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला मी जसं दाखवलं तसं आर्म होलचं माप घ्यायचं आहे. आर्म होलचं माप किती असेल ते मोजून घ्यायचे, तेवढं इथे अशा प्रकारे आलं पाहिजे. नऊ इंच असेल, दहा इंच म्हणजे अठरा ते एकोणावीस इंचाचा आर्म होल असेल तर तेवढं मेजरमेंट इथं आलं पाहिजे. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, ही जी बाजू आहे ही आपल्याला कापून घ्यायची आणि नंतर आपण पेपरवरती कटोरी, आपण टू पीस कटोरी कशी काढायची ती बघणार आहोत. टू पीस कटोरी म्हटलं का तुम्ही दोन तुकडे असा गृहीत धरत असाल तर असं नाही आहे. आज आपण त्या कटोरीला फक्त तीन टक्स मारणार आहेत. ते टक्स कसे मारायचे आणि त्याची कटिंग कशी करायची हे मी तुम्हाला सांगतोय. तर आता आपली पाठीमागची बाजू कापून तयार झालेली आहे, तर आपण आता पेपर कटिंग काढून घेऊया. आपण पेपरवरती आहे तशी सेम कटिंग करून घेणार आहोत. हा साधा ब्लाऊज असल्यामुळे मी खालच्या साईडला एक इंच मार्जिन ठेवले, अन्यथा तुम्ही अर्धा इंचच मार्जिन ठेवायचं अस्तरचा ब्लाऊज असेल तर. शोल्डरला आणि खालच्या बाजूला अर्धा इंचच मार्जिन ठेवायचे. आपण आता पेपर कटिंग कापून घेऊया. पेपर कटिंग कापून झाली की त्यानंतर साईड पीस आणि कटोरी हे खूप महत्त्वाचं असतं ब्लाऊजमध्ये. त्याचं मेजरमेंट जर परफेक्ट आलं तर तुमचा ब्लाऊज एकदम परफेक्ट फिटिंगमध्ये बसणार. आणि प्लीज चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इथून पुढे येणारे सगळे व्हिडिओ मी तुम्हाला कटिंगचे आणि नवीन नवीन पॅटर्नचे शिकवणार आहेत.
आता आपण साईड पीस आणि कटोरी कशी काढायची ते बघूया. सगळ्यात आधी खालच्या साईडला अडीच इंचावरती आपल्याला मार्किंग करून घ्यायची आणि साईडला जी फिटिंगचं आपण मार्किंग केलेली आहे वरती तिथून आपल्याला एक सरळ रेष मारून घ्यायची. त्यानुसार आपण साईड पीसचं मेजरमेंट टाकणार आहोत. सगळ्यात आधी आपण खाली अडीच इंचाची पट्टी आहे ती कापून टाकायची. फोर्टी फोर साईजची कटोरी आहे. तुम्ही तुमचं जे मेजरमेंट आहे ते मला कमेंटमध्ये सांगा, मी त्याची कटिंग तुम्हाला नक्की शिकवेल, त्याचा व्हिडिओ बनवून मी नक्की टाकेल. त्यानंतर आपल्याला गळ्याचं जे मेजरमेंट आहे ते घ्यायचं आहे आणि गळ्याचाही आकार देऊन आपल्याला गळा कापून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली अडीच इंच आहे जी मार्किंग केली ती पट्टी काढायची आणि आर्महोलमध्ये फक्त अर्धा इंचच आपल्याला शेप द्यायचा आहे. जास्त तब्येत असेल तर शेप थोडासा कमी द्यायचा. खालची बाजू जी आहे ती आपण अडीच इंचाची पट्टी कापून टाकलेली आहे. आता आपल्याला साईड पीसचं मार्किंग करायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला वरच्या साईडनी गळ्याच्या साईडनी पाच इंचावरती मार्किंग करायची आहे. आर्महोलमध्ये आपल्याला सव्वा दोन इंचावरती मार्किंग करायची आणि खालच्या साईडला आपल्याला पावणे तीन इंचावरती मार्किंग करायची. त्यानंतर आपल्याला जशी मार्किंग केली तसंच हलक्या हाताने आपल्याला एक शेप देऊन घ्यायचा आहे. तो शेप असा एकदम राऊंडमध्ये आला पाहिजे. त्याच्यामध्ये जर एखादं सूत मागे पुढे जर झालं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, पण कटोरीचा जो आकार आहे ते एकदम राऊंडमध्येच आला पाहिजे. त्यानंतर आपण बरोबर मार्किंग जिथे केली तिथे कापून घेऊ. हे बघा, आपला साईड पीस तयार झालेला आहे. आता आपण कटोरी तयार करूया. कटोरीचा सेंटर टक्स जो मार्किंग आहे ते करण्यासाठी कटोरी दोन्ही साईडने आपण अशी फोल्ड करून घ्यायची आणि दुसऱ्या पेपरवरती आपल्याला कटोरी काढायची. त्यासाठी आपल्याला सेंटरमध्येच अशी मार्किंग घडी का घडी पाडून घ्यायची, जेणेकरून तुमचा तुमची कटोरी इकडे तिकडे हलणार नाही. त्यानंतर त्या घडीवरती ही कटोरी जशी मी दाखवली तशी ठेवायची आणि पेनाने कटोरी जिथे बरोबर मार्किंग करून घ्यायची. ही पद्धत मी तुम्हाला याच्यासाठी सांगतो की तुमची कटोरी चुकू नाही म्हणून. <clears throat> ती अशी मार्किंग जर केली तर तुमची कटोरी इकडे तिकडे हलणार नाही आणि चारही साईडचे मेजरमेंट एकदम परफेक्ट येईल. म्हणून कटोरी बरोबर त्या कटोरीवरतीच आपल्याला मार्किंग करून घ्यायची. मी जसं दाखवतो तसं फॉलो करा आणि तुमचं चाळीस ते चव्वेचाळीस मेजरमेंटसाठी ही कटोरी तुम्ही कापा आणि बनवा. परफेक्ट म्हणजे परफेक्ट फिटिंग येणार. त्यानंतर आपल्याला खाली दीड इंचावरती मार्किंग करायची, साईडला दीड दीड इंचावरती मार्किंग करायची. यानंतर तुम्हाला मी सिंगल पीस कटोरी, प्रिन्सेस कट सगळ्या प्रकारचे ब्लाऊज सांगणार आहे. त्यानंतर आपल्याला जसं मी दाखवतो तसे सगळे पॉईंट जोडून घ्यायचे. ही जी तीन मेजरमेंट टाकले ना मी, हे तिन्ही दीड दीड इंचाचे मेजरमेंट टाकायचे.
तुम्ही बघा, मी जिथे जिथे पॉईंटवरती मार्किंग करतोय तशीच तुम्ही मार्किंग करायची. जे दीड इंचाचं मार्किंग आहे ते आपल्याला कुठून कुठे जोडतो हे बघा. तुम्ही ज्यावेळेस बघून कटिंग कराल त्यावेळेस मी जिथे मेजर टेप ठेवला, जिथे पट्टी ठेवली सेम तिथेच ठेवायची. जिथे आता मी मार्किंग करून घेतली त्याच्या खालच्या साईडला आपल्याला असं क्रॉसमध्ये अर्धा अर्धा इंच दोन्ही साईडने वाढवायचं आहे, जे आपल्या टू पीस कटोरीची शिलाई मारणार आहे आपण मध्ये त्याच्यासाठी असणार आहे. हे बघा, हे जसं मी दाखवलं अर्धा अर्धा इंच आपण वाढवलेलं आहे. त्यानंतर आपण पेपर कटिंग करून घेऊया. टक्स हा नेहमी तीन इंचाचा ठेवायचा आहे, तीन इंचापेक्षा जास्त टक्स ठेवायचा नाही. आता आपण पेपर कटिंग काढून घेऊया.
त्यानंतर आपण अशी जी मध्ये घडी ठेवली त्या घडीवरती मधला जो टक्स आहे तो किती दोन इंच खाली रुंदी ठेवायची. दोन ते तीन इंचाचा टक्स मारायचा आपल्याला. खालच्या बाजूला दोन इंच आणि उंचीमध्ये तीन इंच असा आपल्याला टक्स मारून घ्यायचा आहे.
नंतर आपण खालच्या बाजूने तीन तीन इंच घेऊन जो मधला टू पीसचा टक्स आहे तो मारायचा आहे. अर्धा इंचाचा टक्स मारायचा आपल्याला. जसं मी दाखवले त्याप्रमाणे मार्किंग करून घ्या आणि अर्धा इंचाचा टक्स दोन्ही साईडला आपल्याला मारायचा आहे कटोरीमध्ये. हे बघा, मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवतो कशा प्रकारे टक्स मारायचा ते. पुढची बाजू अर्धा इंच कापून घ्यायची, जेणेकरून आपण जी योगपट्टीला आपण एक्स्ट्रा अर्धा इंच ठेवतो त्यासाठी पुढची बाजू नेहमी अर्धा इंच वरती कापायची. आपली टू पीस कटोरी कापून झालेली आहे. आता आपण ब्लाऊजवरती कुठे ठेवायची आणि कशी ठेवायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. ब्लाऊज पीस
कपड्यावरती नेहमी क्रॉसमध्ये कटोरी ठेवायची. हे बघा, ह्या साईडला इथे जिथे मी दाखवले तिथे साईड पीस ठेवायचा आहे. याच्या आधी आपण आधी फ्रंट सॉरी बॅक साईड कापून घेतली होती. त्यानंतर आपल्याला इथे साईड पीस ठेवायचा आहे आणि साईड पीसच्या शेजारीच आपल्याला क्रॉसमध्ये कटोरी ठेवून कटिंग करायची. जसं मी दाखवते तसं सगळ्या टक्सची मार्किंग करून घ्यायची. त्यानंतर टक्स कसा मारायचा मी तुम्हाला दाखवतो. सगळ्यात आधी जो मोठा टक्स आहे सगळ्यात आधी मधला तो आपण मारून घ्यायचा. जशी आपण मार्किंग केली त्या मार्किंगनुसार तो टक्स आपण आधी मारून घ्यायचा आहे. त्यानंतर साईडचा पण जो टक्स आहे तो पण आपल्याला त्याला पण आपण टीप मारून घ्यायची. दोन्ही दोन्ही टक्स आपल्याला टीप मारून घ्यायची. ही अशी आपली कटोरी आता तयार झालेली आहे. त्यानंतर आपल्याला साईड पीस जोडून घ्यायचा आहे. साईड पीस नेहमी वरच्या बाजूला ठेवायचा आहे, म्हणजे आपल्या कटोरी जी आहे ती जास्त त्याच्यावरती ताण पडत नाही. नेहमी कटोरी खालच्या बाजूलाच ठेवायची टीप मारताना.
ह्या व्हिडिओमध्ये फक्त मी तुम्हाला कटोरी कशी कापायची आणि जोडायची कशी हे सांगितले. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण ब्लाऊज सांगणार आहे. सो प्लीज तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर नक्की करा. आणि एकदा ही कटोरी घरी तुम्ही ट्राय नक्की करा, तुम्हाला फिटिंग एकदम व्यवस्थित येईल. शिवल्यानंतर बघा ब्लाऊज किती छान दिसतोय.